नगरपालिकाच्या निवडणुकीचं बिगुल वाजलं असून सगळेच पक्ष या निवडणुकीमध्ये उतरणार आहेत. या निवडणुकीच्या रिंगणामध्ये काही ठिकाणी युती पाहायला मिळेल तर काही ठिकाणी स्वबळावर लढण्याचा देखील नारा अनेक पक्षांनी दिला आहे. याच निवडणुकीमध्ये एम I am पक्ष देखील पूर्ण क्षमतेनं निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. स्वतः शफीक भाऊ आपल्यासोबत आहेत. भाऊ, काय सांगताल, कशी असणार रणनीती आणि ही निवडणूक तुम्ही लढताय?
निश्चितच महाराष्ट्रामध्ये नगरपालिकेचा बिगुल वाजलेला आहे. त्याचप्रमाणे बीड जिल्ह्यामध्येही आपल्याकडे सहा नगरपालिका आहेत. त्याच्यामध्ये बीड, गेवराई, माजलगाव, परळी, आंबेजोगाई आणि धारूर. तर या सहाही नगरपालिकेमध्ये एम I am पक्ष पूर्ण ताकदीने निवडणूक लढणार आहे. त्याच्या मुलाखती ज्या इच्छुकांच्या होत्या त्या काल औरंगाबादमध्ये दारुसलाम या ठिकाणी माननीय असदुद्दीन ओवैसी साहेब, खासदार इम्तियाज जलील साहेब आणि समीर साजिद बिल्डर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या पार पडलेल्या आहेत. याच्यामध्ये असं ठरलं की आम्ही ज्या ज्या ठिकाणी आमची ताकद आहे त्या त्या ठिकाणी आम्ही पूर्ण क्षमतेने या निवडणुका लढणार आहोत. आणि विशेष म्हणजे याच्यापूर्वीसुद्धा आम्ही या ठिकाणी लढलेलो आहोत. बीडा असेल, माजलगाव असेल, आंबेजोगाई असेल, तर या ठिकाणी आम्हाला काही प्रमाणात यश मिळालं होतं. बीडमध्ये तर प्रचंड प्रमाणात या ठिकाणी लोकांनी विश्वास दाखवला होता. नऊ नगरसेवक आम्हाला या ठिकाणी मिळ मिळाले होते आणि नगरपालिकेचा नगराध्यक्षाचा उमेदवार या ठिकाणी फक्त सोळाशे मतांनी पराभूत झाला होता आणि क्रमांक दोनवर होता. निश्चितच या निवडणुकीमध्ये पक्षाचं विशेष लक्ष बीड शहरामध्ये आहे आणि ही नगरपालिका ताब्यात घेण्यासाठी सगळी व्यूहरचना आमची पार पडलेली आहे.
भाऊ, आपण जर पाहिलं तर अनेक राजकीय पक्षांनी सध्या युती झालेली आहे, मात्र या निवडणुकीमध्ये कुठला पक्ष तुमच्यासोबत येण्याची शक्यता आहे का किंवा तुम्ही कोणाला पाठिंबा देणार आहात?
नाही, सध्या तरी आम्ही स्वबळावर लढण्याच्या तयारीमध्ये आहोत. तशी तयारी पूर्ण झालेली आहे. काही समविचारी पक्ष आमच्या संपर्कात आहेत आणि त्यांचं बोलणंही सुरू आहे, परंतु जोपर्यंत ते बोलणं पूर्ण होत नाही तोपर्यंत ते उघड करणं योग्य होणार नाही. आमच्या जवळपास दोन बैठका याच्यामध्ये पार पडलेल्या आहेत, परंतु आज किंवा उद्या आम्ही ते जे आहे ते जाहीर करू. परंतु सध्या तरी आमची भूमिका ही स्वबळावर लढण्याची आहे.
भाऊ, अनेक वेळा आपण पहिल्या निवडणुका येतात आणि एम I एमवर टीका होत असते. काँग्रेस म्हणतं की तुम्ही बी जे पीची बी टीम आहेत, भाजप म्हणत असतं तुम्ही काँग्रेसची बी टीम आहेत. या निवडणुकीमध्ये असं काही पाहायला मिळेल?
हे पहा, ज्यांना मुस्लिमांची फक्त मतं मिळवायची ते अशा पद्धतीचा आरोप करतात. त्यांना मुस्लिम समाजाचे नेते नको आहेत. मागच्या विधानसभेमध्ये, मागच्या लोकसभेमध्ये, आत्ताच्या दोन हजार चोवीसच्या एम I am पक्ष हा काँग्रेसकडे गेला. यांना आम्ही गठबंधनमध्ये घ्या म्हणून विनंती केली, लेखी दिले, तरी हे घ्यायला तयार नाहीत. आत्ता बिहारमध्ये प्रक्रिया पार पडली, पारदर्शक पद्धतीनं तिथले प्रदेशाध्यक्ष अख्तरुल इमान साहेब यांनी पत्रही दिलं. पत्रांना त्यांनी जुमानलं नाही म्हणून त्यांनी ढोल वाजवत त्यांच्या कार्यालयावर लोक घेऊन गेले की आम्हाला फक्त सहा सीट द्या जे आम्ही लढवले होते.
याचा अर्थ काय की तुम्हाला मुस्लिमांची मते हवीत पण मुस्लिमांचे नेतृत्व नको आहे. त्याच्यामुळं काँग्रेस असेल, राष्ट्रवादी एन सी पी असेल, यांना फक्त मुस्लिम मतं पाहिजेत, नेते नाहीत. त्याच्यामुळं आता एम I am हा नेतृत्वाला संधी देणार आहेत. बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेबाला महाराष्ट्रात किंवा बिहारमध्ये किंवा उत्तर प्रदेशमध्ये जाऊन लढायचं नाही आहे, परंतु त्या ठिकाणच्या मुस्लिम समाजाच्या नेत्यांना संधी मिळाली पाहिजे, जे काँग्रेस आणि इतर पक्ष जे स्वतःला सेक्युलर मानतात, धर्मनिरपेक्ष मानतात आणि हे लोक देत नाहीत. आणि कित्येक ठिकाणी काँग्रेस असेल, भाजप असेल, सत्तेसाठी एकत्र आलेत. शिवसेना आणि काँग्रेस, शिवसेना काय होती अगोदर? शिवसेना कम्युनल पार्टी म्हणून प्रसिद्ध होती, त्याच्यासोबत तुम्ही सत्तेला मांडी मांडी लावून बसले. तुम्हाला फक्त मुस्लिम नको आहेत, मुस्लिमची पार्टी नको आहे, बाकी तुम्हाला सगळं चालतंय.
तर निश्चितच या निवडणुकीमध्ये एम I am पक्ष हा पूर्णपणे पूर्ण क्षमतेने ही निवडणूक लढणार आहे. आणि दुसरी गोष्ट त्यांनी अशी सांगितली की काही समविचारी पक्ष त्यांच्या संपर्कात आहेत, त्यामुळे एम I am जर या निवडणुकीत पूर्ण क्षमतेने उतरलं तर इतर पक्षांची डोकेदुखी वाढू शकते. कॅमेरा मुकुंद स्वामी, आप्पासाहेब मोरकर, Lokasha टीव्ही, बीड.